नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज आवकाली 405 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर अवकाली 1673 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली 310 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली 867 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये.